नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज गणेश चतुर्थी, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आशा करतो की आज सर्वांच्या घरी गणपती बसलेच असतील. म्हणजे आज गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. मी बघा इथं स्वामींना अगरबत्ती वगैरे केली सकाळी. आज सुट्टी होती मित्रांनो, फक्त काय सोमवार मंगळवार जॉबला जायला लागलं, परत आज बुधवारची सुट्टी, परत आपलं गुरुवार शुक्रवारला जॉबला जायचं, परत शनिवार रविवार सुट्टी. म्हटलं आज विचार करणार होतो मी सिक लिव्ह नाही तर कॅज्युअल लिव्ह टाकून देऊ म्हटलं. म्हटलं जाऊ दे, गायत्री आता सुरतवरनं फिरून आली तर आता परत कुठे जाणार फिरायला. आणि आमच्या धुळ्याला जायचं म्हणजे पूर्ण एक दोन दिवस, एक दिवस तरी लागतोच मित्रांनो. कारण की धुळ्यावरनं आपलं आपलं कल्याण का ठाण्यावरनं ट्रेन आहे धुळे, पण आम्ही धुळ्याला काय जात नाही. हिचं निजामपूर गाव आहे म्हणून आम्ही डायरेक्ट नंदुरबारला जातो. इथून बोरिवलीवरनं ट्रेन असते, रात्री 12 वाजता आहे, 11 वाजता आहे, दोन ट्रेन असतात डायरेक्ट नंदुरबार. पण म्हटलं आम्ही काही गेलोच नाही यावेळेस, नाही दर टायमाला जातो. सार्वजनिक गणपती वगैरे बसलेला असतात आमच्या गावाकडे. काय काय बनवते गायत्री आज नाश्त्याला?
चाय आणि पोहे.
चाय आणि पोहे. अच्छा, तर मित्रांनो बघा इकडे मस्त म्हणजे मुंबईमध्ये पण असं सार्वजनिक गणपती बसलेले तिकडं. हे बघा आमच्या घरासमोर हे गायत्रीने मस्त हे झाडं लावलेली आहेत छोटी छोटी फुलांची. तर हे बघा, तर हे बघा मित्रांनो, हे आमची चॉल आहे. तर हे बघा इथं फुलं बिलं मस्त गायत्रीने लावलेली आहेत. आणि अशी गॅलरी आहे मित्रांनो आमच्या, म्हणजे पुढची गॅलरी आहे, पाठची गॅलरी पण तुम्हाला दाखवतो मी तिकडं. नाही प्रत्येक जण म्हणतात तुमचं घर वगैरे कसं आहे अंधेरीमध्ये, तर हे बघा चॉलमध्ये असं घर आहे. तुम्हाला हे पाठची गॅलरी दाखवतो. हे बघा एवढी गॅलरी. हा त्रिशू, ते बघा तिथं हेलिकॉप्टर <laughs> कुठे गेला हेलिकॉप्टर? तिथं आहे तो. <laughs> मित्रांनो ते बघा ती चिवडा पण खाते, तिला ते हेलिकॉप्टर दिसलं. इथं कसं ते हेलिकॉप्टर प्लेन वगैरे येतच असतात, एअरपोर्ट जवळच आहेत. तर ती हेलिकॉप्टरचा आवाज आला की पप्पा हेलिकॉप्टर आलं. हे बघा हे सगळे पसारा वगैरे तसंच पडलेला आहे. आज गायत्रीला पण उठायला लेट झालं. तर आज फक्त पोहे आणि चहा आहे ना गायत्री नाश्त्याला.
हा, आज काय बनवतो मला?
मित्रांनो आपण आपल्या विषयावरती तर बोलतच राहतो. चला म्हटलं फॅमिलीबद्दल पण थोडा व्हिडिओ बनवूया म्हटलं. आपण विषय आपल्याकडे विषय भरपूर आहेत मित्रांनो, जे काय ते सत्य परिस्थितीवर बनवायला. तर पुढचे व्हिडिओ तर विषयावरतीच येणार आहे. तर आज म्हटलं गणेश चतुर्थी, आज मस्त गायत्री रेडी होणार का नाही गायत्री आज?
हा, मग होईल ना.
हां हां तेच.
नाश्ता करून घेऊ द्या.
हां नाश्ता वगैरे कर, म्हणजे माहिती आहे मला तुला उठायला लेट झालं आहे आज. तसं काय नाही मित्रांनो, कारण की रात्री म्हणजे तिला किती 12 12:30 वाजले होते का 1 वाजला होता, 1 वाजला होता मित्रांनो झोपायला.
हा.
ते बघा म्हणजे ते पाण्याची टाकी भरायला थोडा टाईम लागतो ना, 10 वाजता पाणी आलं होतं. म्हणजे एक रात्री एक दिवस 10ला येतं आणि एक दिवस 8 वाजता पाणी असं, म्हणजे फिक्स आहे, फिक्स टायमिंग आहे मित्रांनो, असं नाही की पाठी पुढे.
पाण्याचं काही टेन्शन नाही आहे. तर ते तिला जे 1 वाजला होता, म्हणजे टाकी भरेपर्यंत 1 वाजला होता. तर ती रात्री झोपली, त्याच्यानंतर म्हणजे सकाळी तिला उठायला लेटच झालं. नाही तर रोज मी जॉबला जातो तर रोज ती सकाळी 6 वाजता उठते. 6 वाजता ना काहीतरी की 5:30ला?
6.
6 वाजता <laughs> आरामात उठते. तुला काय घ्यायचं आहे का काहीतरी?
काय घ्यायचं?
अरे म्हणजे इकडे काय घ्यायचं आहे का म्हटलं?
काय नाही घ्यायचंय आता, मला बनवायला गेलं घ्यायचंय काय.
अच्छा, तू नाही खाणार? ब्रश केला तू?
झाला ना.
ब्रश झाला?
मग.
<laughs> मित्रांनो, आज सकाळी सकाळी माझी पहिली आंघोळ झाली, नाही तर पहिली आंघोळ गायत्रीची असते, मग माझी असते. पण आज सुट्टी होती, तर आज कसं आहे आपला जॉबला रोजची जायची सवय असते, म्हणून मी 6:30 7 वाजता उठून गेलो.
काय खोटं बोलताय?
हा मग, हा मी खरोखर किती 7 वाजता उठलो गायत्री आज. त्याच्यासाठी मस्त दाढी वगैरे करून घेतली. सलूनमध्ये वगैरे काही गेलो नाही मित्रांनो, म्हटलं जाऊ दे काय सलूनमध्ये जाणार म्हटलं. 1 रुपयाचा ब्लेड घेऊन आलो आणि घरीच दाढी करून टाकली. असं सलूनमध्ये गेलं तर 60 रुपये घेतात. ठीक आहे, ते पैशांचा विषय नाही मित्रांनो, स्वतःसाठी तर थोडेफार खर्च करायला लागतील, बरोबर की नाही गायत्री? स्वतःसाठी तर कमवतोय ना आपण. त्रिशू काय करते ते बघा, अजून चिवडाच खाते ती. <laughs> ते फुल कुठे आहे त्रिशू? फुल कुठे आहे? गणपती बाप्पाला घेऊन जाशील ना फुल? हा ठीक आहे, मग आता आरती करायला जाशील ना तू? हा ठीक आहे, मग आता आंघोळ करायची हा तू, आंघोळ करायची, नवीन कपडे घालायचे, ठीक आहे. हा <laughs> आता कुठे गेली होती तू? कुठे गेली होती? आशू सोबत गेली होती. अच्छा. ते मित्रांनो, ते गायत्रीला ते आता नवीन कुंड्या वगैरे घ्यायचे, ते तिला थोडं ते कुंड्या लहान पडतात वाटतं त्या झाडांना. आता किती झाड मोठे झाले मित्रांनो. तेव्हा ते डीमार्टमधनं तिकडनं ती कुंडी पण घेऊन आलो होतो, ठेवलेलीच आहे आता तसं, कारण की सुरतला गेली होती, तर त्यानंतर तिने काय झाडं वगैरे लावलेच नाही. मित्रांनो असं झालंय ते बघा, आता पावसाची सुरुवात झाली आणि भिंतीला जे फोटो लावलेत ना, तर ते म्हणजे असे खराब होत चाललेत. ते का होत आहेत काय माहिती, काय समजत नाही आहे ते. म्हणजे बरेच ते आम्हाला किती 4000ला फोटो पडले होते. त्रिशूचा पहिला बड्डे होता ना तेव्हा बनवला होता. तुम्हाला बघा त्या रेषा रेषा दिसतच असतील, त्या असा असा गुळ्या पडल्यासारखं झालेले आहेत ते. काय माहिती कशामुळे होत आहेत ते, म्हणजे चांगल्या क्वालिटीचं काय बनवलेच नाही वाटतं त्यांनी फोटो ना गायत्री. या बघा इकडे मस्त पोहे वगैरे बनवले. हे ते बारीक टमाटर कापा गायत्री. चला बाय बाय मित्रांनो, भेटू आपण पुढच्या विषय घेऊन. आता म्हटलं आपलं सुट्टी आहे आज, आपल्या फॅमिलीबद्दल व्हिडिओ बनवूया, तर फायनली बनवला मित्रांनो.
हा बनवलं.
चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
देते. हा, चल बाय बाय करते, बाय कर.
चल बाय बाय कर गायत्री, तू पण कर ना बाय बाय.
Bye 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 कर, बाय बाय.
<laughs> ते बघा मुलगी.
चला.